सर्वांना नमस्कार. आज आपण मानसशास्त्र विषयातील अतिशय महत्त्वाचे असे काही प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या कोणी केली? याचं उत्तर आहे वॉटसन. सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? याचं उत्तर आहे अल्बर्ट बांदुरा. साधक अभिसंधान उपपत्ती कोणी मांडली? बी एफ स्किनर यांनी. अध्ययनविषयक क्षेत्रीय उपपत्ती कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली? याचं उत्तर आहे कुर्ट लेविन. अध्ययन संक्रमणाचे सामान्यीकरण ही उपपत्ती कोणी मांडली? याचं उत्तर आहे जड्ड यांनी. स्मृती म्हणजे नवा अनुभव असे कोणी म्हटले आहे? आणि याचं उत्तर आहे रॉस. अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक कोण? ब्रूस जॉईस व मार्शा will हे अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक आहेत. आधुनिक मानसशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात? विल्यम जेम्स यांना. डी ॲनिमा हा ग्रंथ कोणी लिहिला? ॲरिस्टॉटल. सूक्ष्म अध्यापनाचे तंत्र कोणी विकसित केले? याचं उत्तर आहे ॲलन. सिगमंड फ्राईड यांनी कोणती उपपत्ती मांडली? आणि याचं उत्तर आहे विकासाची मनोविश्लेषणात्मक उपपत्ती. कुमार अवस्थेला मानसिक वादळाचा व भावनिक तणावाचा कालखंड असे कोणी संबोधले आहे? याचं उत्तर आहे स्टॅनले हॉल. बालकाच्या विकासाची प्रक्रिया ही कशी असते? तर याचं उत्तर आहे गुणात्मक. अनुवंशिकतेच्या नियमांचा प्रथमतः अभ्यास कोणी केला? याचं उत्तर आहे मेंडेल यांनी.